नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसात स्टार प्रवाहावर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. यामध्ये 15 सप्टेंबरपासून लपंडाव आणि नशीबवान या दोन मालिका दाखल झाल्या आहेत. यामध्ये आणखी एक नवी कोरी गूढ मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली असून या मालिकेचं नाव काजळमाया. या मालिकेत सुप्रसिद्ध अभिनेता अक्षय केळकर आरुष वालावकर हे प्रमुख पात्र साकारताना दिसणार आहे. काजळमाया मालिकेतील आरुष या पात्राविषयी सांगताना अक्षय म्हणाला, मुख्य अभिनेता म्हणून स्टार प्रवाह सोबतची ही माझी पहिलीच मालिका. कम्फर्ट झोनच्या बाहेरचं हे पात्र आहे. आरुष कवी मनाचा आहे. अत्यंत साधा, सरळ, कुटुंबावर प्रेम करणारा. त्याचा चांगुलपणा ही त्याची ओळख आहे. आरुष मराठी विषयाचा प्रोफेसर आहे. त्याचं व्यक्तिमत्व सामान्य असलं तरी मराठी विषयातलं त्याचं ज्ञान आणि विशेष करून कविता वाचनाची त्याच्या हातोटी कमाल आहे. पहिल्यांदा गूढ मालिकेत अशा पद्धतीचं पात्र साकारत असल्यामुळे मी प्रचंड उत्सुक आहे, अशी भावना अक्षयने यावेळी व्यक्त केली. मालिकेच्या कथानकाबद्दल सांगायचं झालं तर चेटकीन वंशामधील विलक्षण सुंदर असलेल्या आणि तंत्रविद्येत प्रवीण असलेल्या पर्णिका नावाच्या चेटकिनीची ही गोष्ट. तिला चिरतारुण्य वरदान आहे. रूपाने सुंदर असलेली पर्णिका कमालीची स्वार्थी, निर्दयी आणि संधीसाधू आहे. स्वतःचं अस्तित्व आणि सगळ्यांना पायाशी आणण्याची महत्वाकांक्षा या पलीकडे कुठलाही विचार तिच्या मनात कधीच नसतो. चेटकीन वंश वाढवण्याचं एकमेव ध्येय तिच्या डोळ्यासमोर आहे आणि त्यासाठी ती कोणत्याही थराला जाऊ शकते. तिच्या या महत्वाकांक्षेला जेव्हा आरुषकडून आव्हान मिळतं तेव्हा सुरुवात होते एका अद्भुत गोष्टीला. ही गूढ गोष्ट म्हणजेच काजळमाया. तर मिळालेल्या माहितीनुसार या मालिकेत प्रमुख नायिका म्हणून अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर हिची एंट्री होणार आहे. वैष्णवीने या अगोदर टिकळी या हॉरर सस्पेन्स थ्रिलर मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. यासोबतच ती झी मराठीच्या देवमाणूस 2 या मालिकेत सुद्धा दिसली होती. प्रसिद्ध मराठी अभिनेता किरण गायकवाड याची ती पत्नी आहे. तर तुम्हाला काजळमाया या मालिकेत अक्षय केळकर आणि वैष्णवी कल्याणकर या जोडीला एकत्र पाहायला आवडेल का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.